आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील श्रीराम बालगोपाल व नवनाथ महाराज भजनी मंडळातील तरुण युवक गेल्या 6 महिन्यापासून प्रभू श्रीराम मंदिर व नवनाथ महाराज मंदिरात बालगोपाळ भजन कार्यात रमलेले असून गावोगावी भजनी मंडळात ज्येष्ठ नागरिक दिसतात, परंतु शेमळी ज्येष्ठांबरोबर बालगोपाळ भजनी मंडळ उदयास येऊन गावाचे नावलौकिक धार्मिकतेत वावरताना जिल्हाभर गाजवणार आहे. या बालगोपाळांनी जिल्हा नियोजन मंडळातून भजन साहित्य व साऊंड सिस्टीमसाठी निधी मिळावा ही मागणी केली आहे. गावातील 40 ते 50 बालगोपाळ जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या निवासस्थानी जाऊन प्रत्यक्ष भेट घेऊन या तरुण बालगोपाळांना धार्मिकतेची गोडी अजून रूढ होऊन महाराष्ट्राला लाभलेला वारकरी संप्रदायाची परंपरा अखंडित सुरू राहावी यासाठी दादाजी भुसे यांनी लवकरच बालगोपाळांनी मागणी केलेले भजन साहित्य व साऊंड सिस्टीम देणार आहे. विशेष म्हणजे पालकमंत्र्यांनी एवढे लहान लहान बालगोपाळ भजनामध्ये रमत असल्याचे कौतुक केले. यावेळी श्रीराम बालगोपाळ व नवनाथ महाराज भजनी मंडळ व गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, ज्येष्ठ श्रीराम भजनी मंडळ, आत्मा मलिक परिवार, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या पुढाकाराने पालकमंत्र्यांची भेट घेऊन गावात धार्मिकतेची नांदी अजून रुजावी यासाठी प्रयत्न करण्यात आला. तरुण युवकांबरोबर बालगोपाळ मोबाईलच्या आहारी गेले असून धार्मिक कार्यामध्ये टाळ मृदुंग हातात घेऊन तरुण पिढी घडत असेल तर शेमळी गावाचं भाग्य समजावं आणि गावात बालगोपाळ कीर्तनाच्या मागे टाळ मृदुंग घेऊन उभे राहत आहे, ही बाब खरोखरच वाकण्याजोगी असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री दादा भुसे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागू.